प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे व विद्याप्रसारक मंडळ के ग जोशी कला व बेडेकर वाणिज्य महाविद्यालय, त्याचबरोबर डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने the magnificent Indus या प्राचीन सिंधू सरस्वती संस्कृतीवरती आधारित प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्राचीन हडप्पा संस्कृतीच्या शोधाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित या प्रदर्शनाचं उद्घाटन विद्याप्रसारक मंडळाचे डॉक्टर महेश बेडेकर, उत्तम जोशी, अभय मराठे, जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सुचित्रा नाईक यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटनानंतर विद्यार्थ्यांनी उत्खनन स्थळांची माहिती सांगून सिंधू संस्कृतीच्या इतिहासावरती प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने बनवलेले तत्कालीन शिक्के, खेळणी, दागिने, उत्खनन ठिकाणी सापडलेल्या मूर्त्यांची प्रतिकृती अशा अनेक गोष्टी प्रदर्शनामध्ये आहेत. तसेच या प्रदर्शनामध्ये विद्यार्थी हस्तांतरित केलेली मडकी, टी शर्ट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तेरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात येत असलेल्या या प्रदर्शनाचा पहिला दिवस अतिशय उत्साहाने पार पडला. नव्याने अंमलबजावणी होत असलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष कार्यानुभव देण्यावरती भर आहे. त्याच निमित्ताने महाविद्यालयातील इतिहास विभागातील सुमारे पंचवीस विद्यार्थ्यांनी जवळपास एक महिना ठाणेमधील बेडेकर हॉस्पिटलच्या पंच्याहत्तर वर्षपूर्तीनिमित्त या प्रदर्शनाला बेडेकर हॉस्पिटलने सक्रिय पाठिंबा दिला आहे. यासारख्या अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या वर्षात करण्याचा मानस असल्याचं यावेळी बोलताना डॉक्टर महेश बेडेकर यांनी सांगितलं. सदर प्रदर्शन हे तेरा ते एकोणीस जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सगळ्यांसाठी खुलं राहणार असून आवर्जून भेट द्यावी असं आवाहन महेश बेडेकर यांनी केलं आहे.
ही महेश सरांना संकल्पना सुचली, महेश बेडेकर सरांची. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं, हे करता येईल का? आणि आर्किटेक्चर जसं आहे तसं ते तसं उभं करता येईल, करायचं म्हणून मी ठरवलं. आणि या मुलांच्या सगळ्यांची एक मीटिंग घेतली, त्यांना सगळ्यांना प्लॅन दिला कुठे काय आणि जागा फिक्स केली. त्या जागेवर चुन्यानी मार्किंग वगैरे मुलांनीच केलं, खड्डा खणून घेतला, पाणी बघितलं किती राहणार आहे, तीन तीन फूट पाणी आहे खाली. आणि हे सगळं प्लॅन झाल्यानंतर एकोणीस डिसेंबरला सुरुवात झाली. एक महिना मुलं काम करतात, सगळ्या बैलगाड्या, बैल, जिथले प्राणी आणि जे काही तिथे सापडत होतं ते, त्यांच्या खोल्या आहेत, त्यांच्या चेंजिंग रूम्स आहेत, सगळं सापड आणि सगळं यांना नीट समजावून दिलं होतं की कसं उभं करायचं. त्यात विटा अशा उभ्या कापायच्या, त्याही कापून घेतल्या. मुलांनीच सांगितलं, सर अशी तिरकी वीट कापायची आहे. मग अशी तिरकी वीट कापून दाखवली. सगळ्या मुलांनी मिळून ते केलं. त्यामुळे ही विहिरी झाल्या, बांध झाला, मोठाच्या मोठा कोर्ट झाला, मोठा डोंगर तयार झाला. तरी पण ते अपूर्ण वाटत होतं. मग काय, तर माझा बॅकड्रॉप एक मस्त फोटो पूर्ण इतक्या हाय रेझोल्युशनचा की अठरा बाय दहा फुटाचा तो झाला. ती एवढी मोठी इमेज आल्यानंतर या सगळ्याच रूपच पाहिलं. फोटो, व्हिडिओ, तिथल्या भांड्यांचे डिटेल्स, तिथल्या प्रत्येक गोष्टीचे डिटेल्स, बैलांचे शिंग कशी होती इथेपासून प्रत्येकाच्या अंगावरच्या कपड्यांमध्ये पण डिझाईन, म्हणजे ते लोक पाच हजार वर्षापूर्वी इतके प्रगत होते. त्यांचे कपडे प्लेन नुसते नव्हते, ते फुलांचं डिझाईन, दागिने होते. आता या बाईकडे बघितलं तुम्हाला दागिने पूर्ण हातभर दागिने दिसले. हे दागिने हे सगळ्याचा अभ्यास मुलांनी केला. गुगल बाबा अर्थातच बरोबर होतात. शिवाय पुस्तकं होती लायब्ररीमधली, सगळी पुस्तकं त्यांनी गुंडाळून बघितली.
अगदी प्रथम वर्षी वर्षापासून ते मास्टर्सपर्यंतचे सगळे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला पुन्हा एकदा नव्याने अगदी दिवाळीच्या किल्ल्याला आपण कसं तेव्हा त्या आठवणी आमच्या दा जाग्या झाल्या, पुन्हा मातीत हात घालायला मिळाला. त्याचसोबत आम्ही अभ्यास करून सगळ्या प्रतिकृत्या साकारत होतो, त्यामुळे वेळोवेळी रेफरन्सेस, मग वाचन झालं त्या निमित्ताने इतिहासाबद्दल आणि मग आम्हालाच आमची नवीन नवीन कौशल्य कळत कळत होती की पुन्हा नव्याने कळत होती की कोणाला चित्र फार छान काढता येत होतं, तर कोणाला मातीत खूप छान काम करता येत होतं. आणि मग सगळ्यांना एक टीम स्पिरिटशिवाय इथे काही शक्य नव्हतं, म्हणजे एकमेकांच्या मदतीशिवाय काही एक घडू शकत नव्हतं. प्र प्रत्येक स्टेपला एकमेकांची मदत लागत होती, त्यामुळे तेही पुन्हा नव्याने करायला मिळालं म्हणून आम्हाला खूप आनंद वाटतो.
आणि मग डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही पंचवीस विद्यार्थी घेऊन सदाशिव कुलकर्णी नावाचे जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली यावरती काम सुरू केलं. गेले महिनाभर ही मुलं या प- प्रदर्शनावरती काम करतायत. त्यांनी इथे ग्रेट बाथ ऑफ मोहेंजोदारो, लोथलचं ड्राय डॉक, त्यानंतर एक अ, सिंधू सरस्वती संस्कृतीतलं शहर आणि ढोलावीराची जलव्यवस्था निर्माण केलेली आहे. त्या काळामध्ये ज्या ज्या पद्धतीची पॉटरी वापरली जात होती ती पॉटरीसुद्धा या विद्यार्थ्यांनी इथे तयार केलेली आहे. त्या काळामध्ये सील्स वापरली जात होती, ती सील्ससुद्धा तयार केलेली आहे. ब्रॉन्झची एक मूर्ती उत्खननादरम्यान मिळालेली होती, तीसुद्धा इथे तयार करण्यात आलेली आहे. हे प्रदर्शन तेरा जानेवारीपासून एकोणीस जानेवारीपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे आणि याची वेळ अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत आहे. अ, विद्यार्थी आणि मी स्वतः इथे लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असूच, पण त्याचबरोबरीने आम्ही इथे क्यू आर कोड लावलेले आहेत, इंग्लिश आणि मराठी अशा दोन्हीमध्ये आहेत. ते स्कॅन केल्यानंतर त्याविषयीची माहिती, अ, इथे त्याचा ऑडिओ प्ले होणार.